नवीन लाईन फुटलेली नाही, आम्ही स्वतःच पाणी फ्लश करून हे केलेलं आहे.
उजनी ते Solapur ही समांतर पाईपलाईन टाकण्याचं काम नुकतंच संपलं आहे. याची चाचणी गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. आज सकाळी चाचणी सुरू असताना लांबोटी नजीक एका वॉलमधून मोठ्या प्रमाणावर पाणी लिकेज झालं. वॉलमधून पाणी लिकेज असल्यानं ते जवळपास 50 ते 70 फूट उंच उडत होतं. तातडीनं मागील बाजूनं हा पाणी प्रवाह थांबवण्यात आला. तोपर्यंत मोठ्या प्रमाणावर पाणी रस्ता आणि आजूबाजूच्या शेतात साठलं. लांबोटी परिसरातच टोलनाक्याच्या पुढेही एक ठिकाणी जलवाहिनीला गळती असल्याचं दिसून आलं. पालिका प्रशासन यावर काम करत आहे. पाईपलाईन नवीन असल्यानं वॉशआउट करण्याचं काम सुरू आहे, असं पालिकेच्या वतीनं सांगण्यात आलं.
उजनी-सोलापूर दुहेरीकरणाचं काम पूर्ण झालेलं आहे. पाकणीपर्यंत पाण्याची टेस्टिंग घेतलेली आहे आपण. हे पाणी पुढे सोरेगावला घेऊन जायचं आहे. टेस्टिंग घेतल्यानंतर आम्ही पूर्ण मागं लाईन मॉनिटर करत चाललेलो आहोत आणि दोन ठिकाणी एअरवॉल मधनं पाणी सोडून त्याचं हेड आणि फ्लश करून घेतलेलं आहे. नवीन लाईन फुटलेली नाही, आम्ही स्वतःच पाणी फ्लश करून हे केलेलं आहे. टेस्टिंग मध्ये पाणी वाया घातलं म्हणल्यानंतर आता हे पाणी लवकर जेवढा लवकर टेस्ट करू तेवढा लवकर शहराला वापरायला मिळणार आहे. लाईन फ्लश करावं लागणार आहे, कारण लाईन घालत असताना आम्ही टेस्टिंगसाठी विहिरीचं पाणी, इकड तिकडचं पाणी आणलं, गढूळ पाणी आहे, ते सगळं पाणी काढून डॅम मधलं पाणी क्लिअर घ्यायचा प्रयत्न आहे. 15 जून पर्यंत पूर्ण करून आम्ही पाणी पुरवठा चालू करतो. अजून एक दोनदा ते तीनदा हे टेस्टिंग होईल, पण आता हे टेस्टिंग पाकणीपासून सोरेगाव पर्यंत.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.